नमस्कार मित्रांनो, आज आपण श्री स्वामी चरित्र कथासागर आणि उपासना यातील अध्याय क्रमांक 6 बघणार आहोत. तर मित्रांनो, श्री स्वामी समर्थांच्या कृपा आशीर्वादामुळे मूर्ख लोक पंडित होतात, मतिहीन हे बुद्धिमान होतात. त्या श्री स्वामी समर्थांना माझा नमस्कार असो. श्री स्वामी समर्थांचे श्रोते या ग्रंथाचे श्रवण व चिंतन मनोमन करून ब्रह्मानंदी तल्लीन होतात. मागील अध्यायात चोळप्पाने श्री स्वामी समर्थांना बडोद्यास चलण्याची विनंती केली, तेव्हा ते हसून चोळप्पाला म्हणाले, मल्हाररावांना आमच्याविषयी खरी भक्ती ही अजिबात नाही. तो दांभिकपणे मिरवण्यासाठी मला तिकडे बोलवतो आहे. त्याच्या मनात अजिबात भक्तिभाव नाही, त्यामुळे आम्ही तिकडे येऊ शकत नाही. आम्हाला येथेच राहणे आवडते. महाराजांचे म्हणणे ऐकून चोळप्पा अतिशय नाराज झाला. महाराज यायला तयार झाले असते तर आपल्याला खूप पैसे व जहांगिरी मिळाली असती. नंतर चोळप्पाने सांगितले की तुमचा हा प्रयत्न फुकट गेला, परत दुसरी काहीतरी युक्ती शोधावी लागेल. या गोष्टीचा विचार करून तो कामाला लागला. चोळप्पाच्या मदतीने ब्राह्मण जमवून अनुष्ठानास त्याने प्रारंभ केला. तरीसुद्धा श्री स्वामी महाराज आपल्याकडे लक्ष देत नाहीत हे पाहून त्याचे तोंडच उतरले होते. आतापर्यंत केलेले सर्वच प्रयत्न फुकट गेल्यामुळे तात्या फारच नाराज झाले होते. दांभिक राजापासून दांभिकतेचे प्रयत्न केल्यावर सद्गुरू स्वामी माऊली कशी प्रसन्न होणार? अहो, हट्टयोगाचे साधन दांभिकपणे करणाऱ्यांना भक्तीचा मनात लवलेश नसताना त्या स्वामी महाराज कृपा कसे करणार त्यांच्यावर? एवढे प्रयत्न फुकट गेल्यानंतर तात्यांनी नवीन शक्कल लढवली. श्री गुरुचरित्राचे पारायण सप्ताह देखील सुरू केले. तरीसुद्धा श्री स्वामी समर्थ ज्या राजवाड्यात तात्या राहतात त्या राजवाड्यात गेले देखील नाही. त्यामुळे तात्या फारच खचून गेले. काय उपाय केल्याने स्वामी आपल्याकडे येतील त्याला काही सुचेना. मल्हारराव महाराजांनी आपल्याला ज्या कामासाठी पाठवले ते आपल्याकडून होईल असे वाटत नाही. आत्ता बडोद्याला जाऊन राजेसाहेबांना तोंड तरी कसे दाखवू, त्यांना कारण काय सांगू? आता एकच शेवटचा उपाय, ते म्हणजे स्वामी जर बऱ्या बोलाने येत नसतील तर त्यांना पळवून न्यावे, असा विचार करून त्याप्रमाणे एक युक्ती योजली. पण त्या वेड्याला काय माहीत की अंतर्ज्ञानाने श्री स्वामी महाराजांना त्याच्या मनातली गोष्ट लगेच समजली होती. अहो, त्या मतिमंदाला सर्वेश्वर महाराजांची माहिती काय कळणार? त्याने आपल्या कपटी योजनेने श्री महाराजांना पळवून नेण्याचे ठरवले. एके दिवशी योग्य वेळ साधून तात्याने सेवेकऱ्यांसहित श्री स्वामी महाराजांना मेण्यात बसवले व मेणा कपडगाव या रेल्वे स्टेशनकडे न्यायला सांगितले. अर्ध अर्ध अंतर चालून गेल्यावर श्री स्वामी महाराजांना अंतर्ज्ञानाने आपल्याला कोठे नेत आहेत ना ते लगेच समजले. ते लगेच खाली देखील उतरले.
परत अक्कलकोटला आले. असे 4-5 वेळा घडले. त्यामुळे हाही प्रयत्न वाया गेला होता. तात्यास वाटले पुढे महाराज राजवाड्यातच जाऊन बसून राहिल्याने तेथे तात्यांचे काही चालेना. पुष्कळ द्रव्य खर्च केले होते, पण सर्व प्रयत्न हे फुकट गेले. अपयश घेऊन तात्या बडोद्यास परत आले. श्री स्वामी कृपा सद्भक्ती वाचून कशी होणार? तात्यासाहेब अपयशी होऊन परत आले तरी मल्हाररावांनी श्री स्वामींना बडोद्यास आणण्याचा प्रयत्न सोडला नाही. पुन्हा त्यांनी आपल्या सरदारांना आव्हान केले. त्यावेळी यशवंतराव नावाचा मल्हाररावांच्या पुढे पुढे करणारा एक सरदार होता. तेव्हा त्याने ते काम करण्यास तयार झाला. तेव्हा मल्हाररावांनी यशवंतरावांजवळ स्वामी महाराजांना अर्पण करण्यासाठी सोन्याचे ताट भरून अलंकार, धन, रत्नमाणिके व जरभरी वस्त्रे देखील दिली होती. ते सर्व यशवंतरावांनी अक्कलकोटला आल्यावर महाराजांचे दर्शन घेऊन त्यांच्या पुढे ठेवले. स्वामी महाराजांना अत्यंत राग आला व ते यशवंताकडे क्रोधी मुद्राने पाहून जोरात ओरडले, अरे लवकरच मोठी बेडी आणा आणि याच्या हातापायात ठोका, असे तीनदा मोठ्याने बोलले. महाराजांचा रुद्रावतार पाहून यशवंतरावांची भीतीने घाबरगुंडी उडाली. तो भव्य भयाने लटपटून कापू लागला व थोड्या वेळाने तेथून निघून गेला. थोड्याच दिवसांनी यशवंतरावाला मल्हाररावांनी बोलवले. इंग्रज अधिकाऱ्यांना विषय प्रयोग झाल्यावर या प्रकरणात यशवंतरावांचे नाव पुढे आले व मल्हाररावांवर ठपका आल्यामुळे त्यांनी त्याला परत बोलवले. इंग्रजांनी त्यांना पकडून त्यांच्या हातापायात बेड्या ठोकल्या व महाराजांची वाणी खरी झाली. अशा प्रकारे श्री स्वामी महाराजांची ख्याती सर्वत्र पसरली गेली. तेव्हा ज्यांच्यावर श्री स्वामी समर्थांची अवकृपा होईल त्याला त्रास होणारच व ज्यांच्यावर कृपा होणार त्याला सर्व आनंद प्राप्त होणार. तर मित्रांनो, अशा प्रकारे हा 6वा अध्याय इथे समाप्त झाला. मित्रांनो, तुम्हाला हा अध्याय आवडला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि लाईक, शेअर, कमेंट करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद मित्रांनो.